VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील लाईट बाजार परिसरात सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अचानक प्रवीण पंचाल व विपुल पंचाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. परंतु अचानक दुकानाला आग लागल्यामुळे दुकानातील वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले. दुकान मालकाचेही नुकसान झाले आहे. या आगीची घटना शहरात पसरल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आजूबाजूच्या दुकानात आग लागेल या भीतीने सामान खाली करण्यात आले. या आगीत प्रवीण पंचाल यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट नाही. प्रवीण पंचाल यांच्या बाजूच्या दुकानाला आग लागल्याच्या भीतीने दुकानातील सामान खाली करण्यासाठी शहरातील हिंदू व मुस्लिम बांधवांनी मदत करून एकता दाखवून त्रिमूर्ती जनरल स्टोअर्समधील सामान बाहेर काढण्यासाठी मदत केली. आग विझविण्यासाठी तहसीलदार कर्मचारी कमलेश ढोले यांनी जीवाची पर्वा न करता आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. या आगीत प्रवीण पंचाल व विपुल पंचाल यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या घटनास्थळी नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी, नवापूर परिषदेचे कर्मचारी, वीज वितरण कर्मचारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.
आम्हाला कॉल आल्यानंतरच आमची अग्निशमन गाडी इथे पोहोचली आणि आगीचं स्वरूप बघता मोठ्या प्रमाणावर आग होती. त्यामुळे आम्ही सोनगड आणि नंदुरबार या ठिकाणाहून पण फायर फायटरची मागणी केलेली होती. तथापि आमच्या अग्निशमन पथकाने ही आग आटोक्यात आणलेली आहे आणि सोनगड आणि नंदुरबार येथून जे काही फायर फायटर मागवण्यात आलेलं होतं त्याची आवश्यकता भासलेली नाही आणि ही अथक प्रयत्न करून आमच्या पथकाने ही आग नियंत्रणात आणलेली आहे, आटोक्यात आणलेली आहे. आणि आपण बघू शकता की आग जवळजवळ पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे आणि ती पूर्ण थांबलेली आहे, विझलेली आहे. त्यामुळे मी आमच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ज्यांनी आगीची सूचना दिली, त्वरित सूचना दिली आणि त्वरित सूचना मिळाल्यामुळे आमचं पथक पण इथे लवकरात लवकर पोहोचू शकलं. त्यामुळे त्यांचं यामध्ये श्रेय आहे. यापुढे असंच नागरिकांचं सहकार्य लाभेल. अशा काही दुर्घटना वगैरे किंवा आपत्ती व्यवस्थापनासाठी नगर परिषद प्रशासन हे सदैव तत्पर आहे. नागरिकांचे त्यांच्याकडनं आपल्याला सहकार्य असंच सहकार्य लाभेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि आमच्या टीमचं पुन्हा एकदा मी प्रशासन प्रमुख म्हणून अभिनंदन करतो. Thank you.